2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या होमगार्ड तरुणीचा गुरुवारी 21 ऑगस्ट 2025 रोजी एका नाल्यात मृतदेह आढळला. तपासात ही खुनाची घटना असल्याचं समोर आलंय. अयोध्या राहुल व्हरकटे, वय वर्ष 26 असं मृत तरुणीचं नाव आहे. दोन मैत्रिणी, मात्र त्यांचा बॉयफ्रेंड एकच. त्यातून सुरू झालेला वाद या खुनापर्यंत पोहोचल्याचं तपासातून समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी चौघा संशयितांना ताब्यात घेतलंय. Ayodhya Wharkade काही महिन्यांपूर्वीच गृहरक्षक दलात भरती झाली. शहरातील अंबिका चौक परिसरात ती राहत होती. ती पोलीस भरतीचीही तयारी करत होती. याच दरम्यान तिची ओळख एका महिलेशी झाली. या महिलेचे एका तरुणाशी प्रेमसंबंध होते. काही दिवसांनी अयोध्याचीही याच तरुणाशी जवळकी वाढल्यानं महिला संतापली. या महिलेने मंगळवारी 19 ऑगस्ट 2025 रोजी अयोध्याला आपल्या घरी बोलावून घेतलं. त्यांच्यात जोरदार वाद झाला. त्यातून महिलेने आपल्या मुलाच्या मदतीने अयोध्याचा गळा दाबून खून केला. नंतर मृतदेह खोक्यात भरून दुचाकीने 5 किलोमीटरवरील खापर पांगरी, तालुका बीड परिसरातील नाल्यात फेकला, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतलंय. Shivajinagar पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती.